कोणाची हवा आहे इकडे?
हवा दिलीप खोडपे सरची.
भाऊ सातवे आमदार या जामनेर तालुक्याचे आमदार बनत आहे.
आहे थोडेफार 5-25.
विकास बोलतोय ना.
भाऊचे जर कामं असते तर हे टाकीन मंगल कार्यालय नाल्यामध्ये गेलं असतं का?
त्याच्यामुळं ना आपण पायावर उभे आहे.
खंबीरपणे.
खोडपे सर बरोबर नाही?
नाही.
खोडपे सर आम्ही डोळ्यानं पाहिलं नाही अजून.
नमस्कार, आपण आहोत जामनेर तालुक्यामध्ये. जामनेर तालुक्यातील स्थानिक जनतेकडून आपण जाणून घेणार आहोत कल, खरं काय आणि खोटं काय याचा आपण आढावा घेणार आहोत. चला तर जाणून घेऊया तीन टप्प्यामध्ये जामनेर तालुक्यातील कल कुठल्या बाजूला आहे.
गिरीश महाजन.
गिरीश महाजन.
हां.
का बरं?
का बरं, आम्हाला पहिल्यापासूनच सहकार्य करायला आहे ना, कामं चांगले करायला आहे. आज बी काल बी मरोस्तर बी तर जद लोक राहतील तर लोक आम्ही त्यांचेच आहे.
त्यांचेच आहे. दुसरे दिलीप खोडपे सर.
मरले ते मरले भाऊसाहेब तर आम्ही बी मरून जाऊ. हे टोंगाचं ऑपरेशन करायला आहे ना, त्याच्यामुळं ना आपण पायावर उभे आहे.
जामनेर तालुक्यातून एकमेव गाव आहे सोनारी, त्यात कंजर वस्ती म्हणून आहे, एक जवळपास 120 घर आहे. त्यातून जवळपास 100 घरकुल झालेले आहे भाऊच्या प्रयत्नातूनच. आणि त्यानंतर रोड झाले आहेत. पाण्याची समस्या एकेकाळी अशी होती की म्हणजे विहिरीवरून डोक्यावर पाणी आणायचे बाया सगळे लेडीज आमच्या. तर आजची परिस्थिती अशी आहे की 3 दिवसाआडे 2 दिवसाआडे नळ येतात, म्हणजे पाण्याची समस्या मिटली.
तर आठी पोझिशन अशी आहे की कोणत्याच गोष्टीची आम्हाला काळजी नाही आहे. म्हणजे सगळे कामं करून दिले भाऊने, घरकुल दिले, <clears throat> अंगणवाडी स्पेशल दिली आमच्या लोकांसाठी. परत आमचा हा सोनारी मालदावाडी रस्ता पण दिला, एका मिनटामध्ये त्यांना मंजूर करून दिला. <clears throat> तसं आमचं पाण्याचं वाघूरपासून समजा 3 कोटीची योजना आमच्याकरता मंजूर करून दिली आहे. परत कब्रस्तानचा वॉल कंपाऊंड असेल, काँक्रिटीकरण रोड, परत आता शादी हॉल दिला, <clears throat> 35 लाखाचा शादी हॉल आता मंजूर करून दिला आहे.
काय काय झालेलं आहे आपल्या गावामध्ये आता?
कामं भरपूर झाले साहेब. अंगणवाडी आहे आमच्याकडं, शाळा आहे उर्दू शाळा, आणि रस्ते पण झाले गावात.
तुमच्या मनातला आमदार कोण आहे मग?
आमदार आमचा तर कंबाळच फुल चालू आहे ना आता, काही दुसरं नाही.
भाऊंनी भरपूर दिला आम्हाला, 100 घरकुलं, रस्ते, पाणी आणि शादीखाना, कब्रस्तानला कंपाऊंड वाढ झालं. तर भाऊचे आमच्यावर फार फार उपकार आहे.
आता पुढचे जे आमदार होणार आहेत, म्हणजे आमदार दोन दिलीप खोडपे सर आणि गिरीश भाऊ आता उभे राहिलेले आहेत, तर तुम्हाला कोणती पसंती तुमच्यासाठी?
आम्ही गिरीश भाऊ बरोबर आहे.
गिरीश भाऊ बरोबर आहे.
खंबीरपणे.
खोडपे सर बरोबर नाही?
नाही.
गिरीश भाऊ महाजन की खोडपे सर?
गिरीश भाऊ महाजन.
काय कामं केलेले असे?
कामं भरपूर झाले आमच्या मतदारसंघामध्ये.
काय काय कामं?
रोडाचे कामं झाले, अजून बायांचे पगार चालू झाले, शौचालय झाले, घरकुलं झाले, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भरपूर काही विकास आपल्या महाराष्ट्रामध्ये झाला आहे.
सौरपंप वगैरे भेटले?
संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली आहे.
शेतकऱ्या लाईट फ्री करली, लाईट फ्री करली भाऊनी.
5 वर्षासाठी.
टाकीचं काम चालू आहे, रस्ते प्युअर ब्लॉक आहे, ते टाकी, आता मधला पूल आमचा रस्ता आहे, आपण नागन चौकी इथे निघणार आहे सगळे भाऊच्या.
जामनेरपासून तर डायरेक्ट नागन चौकीपर्यंत हा पूर्ण रस्ता झालेला आहे आता.
पण विरोधक म्हणताय की दिलीप खोडपे सरांची आवाज.
आता विरोध तर बोलतोच, प्रत्येक जण अलग अलगच बोलतो.
कामं झालेली नाही म्हणे बरं.
काम आमच्या आधी बरं झाले, 2-1 कोटी रुपयाचे कामं झाले, कामं झाले, गट्टू झाले, सगळंच कामं झाले.
आता हे बा, गावामध्ये आवडं अतिक्रमण झालं आहे की टाकी बांधायला जागा नाही आहे. जो तो म्हणजे सर शासनाच्या जागा आहे, ग्रामपंचायत सगळ्या अतिक्रमणमध्ये करून घेतल्या ते टाकी बांधायला जागा नाही. आता नाल्यामध्ये टाकी बांधली. आता
ते म्हणताय की नाल्यामध्ये टाकी बांधली, काय म्हणतात?
जर ग्रामपंचायत जर तरी ठराव दिला आहे की तरी टाकी बांधा, तरी बांधता येते. भाऊचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? जे गावगाडा सांगेन ते करता ना जनता.
आता आणि 42 लाखाचा सभा, 42 लाखाचा सभा मंडप आला आहे, 42 लाखाचा सभा मंडप आला आहे, तरी जागा नाही मंगल कार्यालय बांधेल. आता ते नाल्यात बांधायला चाललं आहे.
ते म्हणता की ठराव तुम्ही ग्रामपंचायतचा जो दिलाय तोच.
ग्रामपंचायत कोणाची आहे? गिरीश महाजनची ग्रामपंचायत. हां, ग्रामपंचायत आहे कोणाची? गिरीश महाजनची.
मग गिरीश भाऊचे काम आहे म्हणून तर ग्रामपंचायत भाऊची ना. जर भाऊचे कामं जर नसते तर ग्रामपंचायत थोडी भाऊची राहिली असती. विकास बोलतोय ना.
भाऊचे जर कामं असते तर हे टाकी मंगल कार्यालय नाल्यामध्ये गेलं असतं का? तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर द्या.
गावाची जर जागाच नाही आहे तर ते जाऊ शकता येईल तरी. जर ग्रामपंचायत त्यांनी जागा दावली ते करू शकता येतं काम. योजना जायपेक्षा राबवेल बरी येईन ते, परत जायपेक्षा बरी आहे ना. आता
झालाय अतिक्रमण काढायला काय काय लाज वाटते का यांना?
नाही, अतिक्रमण का नाही, भाऊचं काम नाही आहे ते, ग्रामपंचायतच्या बॉडीचं काम आहे, ग्रामपंचायतचं सरपंचाचं काम आहे, भाऊचं ते काम नाही आहे. तुम्ही तसे ठराव द्या, प्रस्ताव मांडा, काम सक्सेस होऊ शकतंय. ग्रामपंचायतचं काम आहे ना ते. पण हे जर वैयक्तिक जर त्यांचे काही नाते गोते त्या हिशोबाने ते गावामध्ये काही अतिक्रमण काढू शकणार नाही आहे. तिच्यात भाऊले दोष देऊन काही फायदा नाही आहे. भाऊ कमीत कमी जामनेर तालुक्यामध्ये 1 ते 1.5 लाख हजार लीडनं निवडून येत आहे.
कोणाची हवा आहे इकडे?
हवा दिलीप खोडपे सरची.
दिलीप खोडपे सर.
45,000 वोटिंग येत आहे निवडून.
भाऊ सातवे आमदार या जामनेर तालुक्याचे आमदार बनत आहे, ते बी पूर्ण महाराष्ट्रात 1 नंबरच्या लीडनं भाऊ येत आहे.
तुमच्या गावात काय काय योजना झाल्या त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून आमच्याकडे हे रोड झाले, आमच्याकडे रोड नव्हते आधी, रोड झाले, गटारी झाल्या, सुविधा, पाणी वगैरे व्यवस्थित येतं.
पाणी वगैरे
आमच्या समस्या जे जे येते.
उज्ज्वला गॅस
हो आहे आमच्याकडे, ते बी भेटले आम्हाला लाभ.
3 अंड्या भेटल्या तुम्हाला?
एक एक हंडीचे भेटले, अजून जे पडले नाही, अजून आता पडतील म्हणतात दिवाळीच्या वेळेस.
ती बहीण योजनेचा फायदा झाला का तुम्हाला?
हो झाला, झाला ना आमच्या घरामध्ये.
भेटले, 7,500-7,000 रुपये दिले, खात्यावर पडले आमच्या.
काय वाटतं यावेळेस तुम्हाला कोण, गिरीश भाऊ महाजन निवडून येतील की खोडपे सर निवडून?
हो हो.
कोण निवडून येईल?
गिरीश भाऊ ना.
तेच येतील का?
तेच येतील, त्यांचीच अपेक्षा आहे आम्हाला.
काय वातावरण वाटतं इकडचं?
इकडचं भाजपमय आहे सर्व.
भाजपमय.
हां.
काय काय कामं झालेली असतात इकडे?
कामं भरपूर झाले, रोडाचे कामं गावातले झाले. हे रोड चालूच आहे आजूबाजूचे खेड्यापाड्याचे. जामनेरला 16 किलोमीटर जावं लागत होतं, आता मधून 9च किलोमीटर आहे. शॉर्टकट रस्ता बनतोय.
विरोधक म्हणताय की बुवा शेतीमालाला भाव नाही आहे.
हा, शेतीमालाला भाव नाही हा तर प्रश्न आहेच. शेतीमालाला भाव म्हणजे कपाशी 12,000 कुठे, आता 6,000 घेता, सोयाबीन 3,500 घेता. अगोदर 5,000 5,500 भाव होता, आता भाव नाही पहिले सारखे. मकाचे भाव 3,000 होते, आता 1,700 1,800 1,500 असे घेतात.
पीक विम्याचे पैसे तर पडले असतील.
हा, पीक विम्याचे मिळाले मागच्या वर्षाचे.
वाटतं.
कोण वाटतं?
महाजनच येतील.
महाजनच येतील. खोडपे सरांचं काय वाटत नाही का?
खोडपे सरांचं नाही काही.
नाही,
इथे तर नाही आहे आमच्या इथे.
नाही का?
नाही आहे थोडेफार 5-25.
हां हां.
माणसं आहे ना.
भाऊचीच माणसं आहे.
पूर्ण भाऊचं म्हणजे पहिल्यापासूनच आहे ना, आतापासून नाही आहे. सगळे भाऊचीच माणसं आहेत.
मग विरोधकांना असं वाटतं की बुवा खोडपे सर
बाकीचे राहतात मग एवढे 2, 4, 5 राहतात ना गावातून समजा. बाकी तर भावाशिवाय कोणीच नाही ना बरं.
काय नाही, तेच आहे.
तेच आहे.
हां, भावेश भाजपवालेच आहे आम्ही पहिल्यापासून, भाजपवालेच आहे आम्ही. येतील तेच येतील 100%. मागच्यापेक्षा जास्त मताने येतील आता. हो हो.
विरोधक म्हणताय की यावेळेस खोडपे सर
नाही, खोडपे सर नाही येत. खोडपे सर आम्ही डोळ्यानं पाहिलं नाही अजून. खोडपे सरला डोळ्यानं पाहिलं नाही कोणता खोडपे सर आहे तर.
काय वाटतं, काय वातावरण इकडे?
वातावरण भाजपशिवाय वातावरण नाही.
नाही पण विरोधक म्हणताय की खोडपे सर येतील.
नाही. नाही नाही, खोडपे सराचं नाही.
नाही नाही येणार?
नाही.
का बरं, काय असं काय काय कामं झालेले?
नाही, कामं भाऊचे भरपूर कामं झाले, शेत शिवाराचे कामं झाले. दळणवळण म्हटलं तर प्रत्येक शेताच्या अडचणीचे रस्ते डांबरीकरण झालं आहे, पाण्याची समस्या दूर झाली आहे. प्रत्येक गावामध्ये लग्न मंडपसाठी ते सुविधा आहे आणि आरोग्यासाठी व्यायामासाठी व्यायामशाळा बांधून दिली आहे. आता एक महिन्यापूर्वी प्रत्येक व्यायामशाळेमध्ये व्यायामाचे इन्स्ट्रुमेंट सर्व जमा केलेले आहे जमा.
विरोधक म्हणताय की शेतीमालाला भाव नाही आहे.
नाही, शेतीमालाला भाव नाही तर मग हे वातावरणामुळे नाही आहे ना. सरकारने तर त्या किमती जाहीर केल्या आहे, पण आता व्यापारीच त्या भावामध्ये घेऊ शकत नाही.
तेलाचे भाव वाढलेले.
तेलाचे, हा, तेलाचे भाव वाढले, पण मग हे पाण्याच्या समस्येमुळे जास्त हे झाले ना घाण.
पेट्रोलचे भाव वाढलेले, गॅस हंडीचे भाव वाढले.
नाही, गॅस तर मग बाकीचे गॅसची सुविधा प्रत्येकाला आहे.
काय भाऊचे तीन निवडून.
भाऊचे तीन.
हो.